मिरजेसह ग्रामीण भागात शिवसेनेच्या हसीना मुल्ला यांच्या हस्ते गणरायाची आरती, गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांची घेतली भेट. शिवसेना शिंदे गटाचे सांगली जिल्हा प्रमुख आनंदा बापू पवार, सांगली जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हा उपाध्यक्ष अमर कोळी, जिल्हा संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे व युवासेना जिल्हाध्यक्ष सचिन कांबळे आणि महिला तालुका प्रमुख हसीना मुल्ला यांनी वड्डी तसेच ग्रामीण भागामध्ये आणि मिरज येथील काही गणेश मंडळांना भेटी दिल्या. मिरजेत बाप्पांचे आगमन होऊन आज सहा दिवस झाले. बाप्पांची सकाळ संध्याकाळ आरती केली जाते, त्यामुळे विविध मंडळामध्ये आरतीला मानानं बोलवलं जातं. तर शिवसेना शिंदे गटाचे सांगली जिल्हा प्रमुख आनंदा बापू पवार, सांगली जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हा उपाध्यक्ष अमर कोळी, जिल्हा संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे, युवासेना जिल्हा अध्यक्ष सचिन कांबळे आणि महिला तालुका प्रमुख हसीना मुल्ला यांनी वड्डी तसेच ग्रामीण भागामध्ये आणि मिरज येथील काही गणेश मंडळांना भेटी दिली. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख आणि मुस्लिम गणेश भक्त हसीना मुल्ला यांच्या हस्ते गणरायाची आरती करून मंडळाच्या अध्यक्षांनी सत्कार केला आणि सर्व मंडळांना शिवसेना सदैव तुमच्या सोबत राहील असं सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.